आज बघूया मस्त असं मक्काच्या भाकरी आणि ठेचा. तर चला बघूया हे जे एक रसे. मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मक्काच्या भाकरी बघणार आहोत. तर त्यासाठी बघा, पहिला आपण मक्का असली घेतलेले आहे आणि नीट करून घेतले मक्का. आता मक्का काय करूया आपण, गिरणीतनं दळून आणूया, मग ह्याच्या भाकरी बघूया. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मक्काच्या भाकरी करणार आहोत आणि त्याच्यासोबतच ठेचा बी बनवणार आहोत. तर चला बघूया व्हिडिओ. तर मक्का बघा दळून आणले आपण, एकदम लाल अशी मक्का होती, दळून आणल्या, बारीक अशी दळून दिल्या, चाळून घेऊया. तर बघा पीठ चाळून घेतलंय, एक दोन वाटे असते ना चाळून घेतलंय. आता ह्याच्यात थंड पाणी ओतायचं. कालच दळून आणलंय म्हणताना एकदम चिकट आहे पीठ. थोडं थोडं करून ओतून पीठ असं छान मळून घेऊया. जेवढं पीठ छान मळचाला तेवढ्या छान अशा भाकरी होते त्या. एकदम पीठ एवढं चिकट आहे म्हणताय, कालच दळून आणलंय, लई चिकट आहे, त्यामुळे मी गरम पाणी घातलं नाही. तुमचं मकाचं पीठ कसं आहे बघून गरम पाणी बी घालू शकताय. आणि असं घसा पीठ मळायचं म्हणजे छान अशा पिवळ्या सरत भाकरी होते त्या आपल्या. पीठ एवढं काढून ठेवायचं आणि एक गोळा घेतलाय असा, ह्याला बी आणि मळायचं. आता मळून घेतलंय, असं गोल करून घ्यायचं, दाखवत्या पद्धतीनं बघा, हातावर असं करून घ्यायचं आणि खाली पीठ लावून घेऊया आपण. पीठ असं चाळून घेऊया. थोडंसं घेतलंय, थोडं साईडला ठेवलंय. आता ह्याच्यावर भाकरी करून अशी हाताने एका थापायची. हे पहा, अशी एका हात हात लावायचं एका साईडला आणि एका साईडला असं बडवायची भाकरी. अशी भाकरी वर उचलायची, थोडंसं पीठ लावायचं आणि खाली असं थोडंसं लावायचं. आता दोन्ही हाताला बी पीठ लावले, तर दोन्ही हाताने अशी बडवायची. बघा बघा किती छान गोल भाकरी झालेली आहे हातावर, बघू शकता. आता तवा बी ठेवलाय साईडला लोखंडाचा, तवा बी छान तापलाय आपला. तर भाकरी बघा अशी घ्यायची आणि खालची बाजू वर करायची, बघू शकताय. आता भाकरीला पाणी लावून घेऊया. हातानेच लावायचं पाणी, सगळीकडे लावायचं.
आता भाकरी फिरवून घेऊया. तर बघा किती छान झाल्या. आता हे एक साईडने शेकून घेऊया आपण. इकडे भाकरी शेकूस तर दुसरी बी बनवून घ्यायची आपण. आणि गॅस फुल करूनच शेकायची भाकरी, म्हणजे छान होते. पुन्हा असंच करायचं बघा, मळून घ्यायचं आणि गोल करायचं. एक इथं माझी मैत्रिणी आहे, सारखं म्हणायला लागते ती, मला मक्काच्या भाकरी करून दाखवा ताई, एकदा मक्काच्या भाकरी यूट्यूबला करून दाखवा. मग म्हणताना म्हणलं चला, काल दळून बी आणली मका आणि आज दाखवायला लागल्या तुम्हाला. भाकरी बी शेकल्या का बघायचं, तर मस्त अशी शेकल्या बघा खालनं, बघू शकताय तुम्ही. आता फिरवून शेकूया. बघा आपल्या भाकरी कशा फुगायला लागल्या त्या, मस्त अशा टम्म फुगल्या. आता काढून घेऊया. बघा किती छान झाले. आता दुसरी बी करून घेतल्या बघा मी, मस्त अशा गोल. आता आणि पाणी लावायचं. सगळ्या भाकरी अशाच करून घेते. बघा ताई दुसरी बी भाकरी फुगली किती छान आपली, मस्त फुगायला आले ते, किती छान बी दिसायला आले ते, बघू शकताय तुम्ही. दोन्हीकडनं छान भाजली याचा भाकरी मक्काची. काढून ठेवूया का. तर आपल्या मक्काच्या भाकरी बनवून रेडी आहेत बघा, किती छान झाले त्या, एकदम अशा पोळ्यावानी दिसायला लागले त्या. तर आता हिला साईडला ठेवूया. आपल्या भाकरी बनवून झाल्या त्या. आता आपण ठेचा बनवूया. तर ठेचा बनवायसाठी बघा लसूण एक गड्डा सोलून घेतलाय, शेंगदाणा घेतलाय, कोथिंबीर घेतलाय धुवून असं, आणि ते हिरव्या मिरच्या घेतल्या त्या, ते बी धुवून घेतले आणि आंबा घेतलाय. त्यातला एक आंबा आपण वापरणार आहे, एक नाही वापरणार आहे. तर पहिलं काय करूया आपण, मिरच्या मोडून घेऊया. तर मिरच्या अशा मोडून घेतल्या बघा, एकाच्या दोन केल्या त्या. आता भाजून घेऊया. तेच तवा ठेवलाय मी भाकरीचा, आणि त्याच्यातच नक्की असं करून बघा छान होतात. लोखंडी तव्यातच ठेचा केला की नाही एकदम छान लागतोय. पहिली लोक अशीच करायची बघा, आपली आई आजी अशाच करायची. त्यांनी भाकरी केल्या का त्याच तव्यात दोन शेतातल्या मिरच्या आणायच्या तोडून करायचा ठेचा. तर आता मिरच्या जरा जरा भाजायला देत्या बघा, त्याच्यातच टाकूया शेंगदाणा आणि लसूण. आता ह्याला बी छान असं भाजून घेऊया. मिरच्यात ओतूया थोडंसं तेल, ह्याच्यातच टाकूया एक चमचा जिरं. आता छान असं मिक्स करून भाजून घेऊया.
गॅस बघा आता, आणि गॅस एकदम कमी करून भाजायचा. आता त्याच्यातच टाकूया कोथिंबीर बी. कोथिंबीर अशी हातानेच हे करून घेतल्या, बारीक करून घेतल्या. बघा आता मिरची, लसूण, शेंगदाणा सगळं चांगलं भाजलंय. आता गॅस करूया बंद. आंबा घेतलाय, हे जे आपण साल काढून घेऊया. आता बघा वरची साल सगळी काढून घेतल्या. आता ह्याला कापून घेऊया, असं कापून घ्यायचं. तर बघा कापून घेतलंय आणि थोडंसं बारीक करून घेते, म्हणजे बारीक होतंय. तर कापून घेतलाय बघा आंबा. आता खलबत्ता घेतलाय बघा, मिरच्या बी एका प्लेटात काढून घेतल्या त्या. आता खलबत्त्यात या मिरच्या, शेंगदाणा, लसूण, कोथिंबीर सगळं टाकूया. चवीप्रमाणे मीठ टाकूया. आता ह्याला बारीक करून घेऊया. असं बारीक करून घेतलंय बघा. आता ह्याच्यातच टाकूया कैरी, मतलब ते आंबा आपण कापून घेतलेला. आता चेचून घेऊया. मस्त असा ठेचा चेचून घेतलाय आणि किती बारीक बी झालाय बघू शकताय तुम्ही, मस्त असा झालाय. आता एका प्लेटात काढून घेऊया. बघा एकदम ठेचा आपला बनवून रेडी आहे आणि किती छान झालाय बघा खायला. खायला बी एकदम मस्त होतंय. नक्की तुम्ही बी करून बघा. आणि आपल्या मक्काच्या भाकरी बी बनवून रेडी आहेत आणि मक्काच्या भाकरी बी बघा किती छान झाले त्या. तर बघा किती मऊसूद झाले त्या, दाखवते तुम्हाला. बघा बघा किती छान झाले त्या भाकरी, मस्त अशा. आणि काय करायचं माहिती आहे का, एक प्लेट घ्यायची आणि अशी मक्काची भाकरी घ्यायची, असा ठेचा घ्यायचा, असा ठेचा घ्यायचा, त्याच्यावर वतायचं थोडंसं तेल. मस्त लागतं ना खायला, नक्की करून बघा तुम्ही. आणि कसं वाटलं व्हिडिओ ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सगळ्यांना शेवटपत्र व्हिडिओ बघितला पाहिजे. सर्वांना धन्यवाद. उद्या भेटूया संध्याकाळी 6 वाजता. तोपर्यंत बाय.